Panhala नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी सर्वच आघाड्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. जनसुराज्य शक्ती, भाजपा, शिवशाहू आघाडी आणि शाहू महाविकास आघाडी यांच्या वतीनं पन्हाळगडावरील मुख्य रस्त्यावरून प्रचार रॅली काढली. या रॅलीची सुरुवात चार दरवाजापासून करण्यात आली. Panhala नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी गडावर राजकीय वातावरण कमालीचं तापल्याचं पाहायला मिळालं. उमेदवारांनी प्रचार रॅलीमध्ये मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान जनसुराज्य शक्ती, भाजपा, शिवशाहू आघाडी आणि शाहू महाविकास आघाडी यांच्या संयुक्त आघाडीच्या वतीनं प्रचार रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. रॅलीची सुरुवात चार दरवाजा इथून झाली. नरवीर बाजीप्रभू पुतळा, तबक उद्यान परिसर, मयूरबाग परिसरापर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार विनय कोरे यांनी रॅलीमध्ये सहभागी होऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं. नगर परिषदेच्या वतीनं पन्हाळ्यात जन्माला येणाऱ्या मुलींच्या नावे एक लाख रुपये ठेव ठेवणार असून क्रीडांगणासाठी हक्काची जागा नगरपालिकेला देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार कोरे यांनी सांगितलं. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्री पोवार तसंच संयुक्त आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.